आता एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. अकोल्यामध्ये दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या सांप्रदायिक हिंसाचार प्रकरणी सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र पोलिसांवरती प्रश्न उपस्थित केले. तसेच प्रकरणाच्या तपासासाठी S I T स्थापन करण्याचे आदेश दिलेत. महाराष्ट्राच्या गृह सचिवांना हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समुदायांमधील वरिष्ठ अधिकारी S I T मध्ये असावेत याबाबत कोर्टानं सूचना केल्यात. रामराजे शिंदे या संदर्भातली माहिती देत आहेत. रामराजे,
देखील दोन हजार तेवीस मध्ये ही घटना घडली होती आणि एका इंस्टाग्राम पोस्टवरून ही सगळी घटना घडली होती. त्याच्यानंतर हिंसाचार झाला होता आणि या संदर्भामध्येच जो यामधला विक्टीम आहे त्यांनीच ही याचिका सुद्धा केली होती आणि आता सुप्रीम कोर्टानं मात्र याची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि दोन्ही समुदायातील जे तपास पथक असणार आहे तर ते दोन्ही समुदायांच्या संदर्भामध्ये चर्चा करणार, तपास करणार आणि मग तो रिपोर्ट जो आहे तो दिला जाणार आहे. सुप्रीम कोर्टाने हे सांगताना हे पण वक्तव्य केलेलं आहे की पोलिसांनी गणवेश घातल्यानंतर कोणत्याही व्यक्तीचं जात किंवा धर्म याच्या आधारावर कोणतेही कृत्य करू नये आणि कायद्यानुसार आपले कर्तव्य पार पाडावे. म्हणजे की एका प्रकारे पोलीस यंत्रणेला खडे बोल सुनावले सुप्रीम कोर्टाने हे स्पष्ट आहे. परंतु हा हिंसाचार का झाला, कशामुळे झाला आणि त्यासाठी संपूर्ण डिटेलिंग जे आहे ते मात्र एस I टीच्या माध्यमातून कोर्टाच्या समोर मांडावे असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये जो दंगलीचा जो तपास होता त्याच्यामध्ये निष्काळजीपणा किंवा जो निष्क्रियता आणि पक्षपातीपणे काम केलेलं आहे असा आरोप करण्यात आला होता. परंतु कोर्टाने म्हटलेलं आहे की हे संपूर्ण जर आरोप जर आरोपाची संपूर्ण चौकशी जी आहे ती एस I टीच्या माध्यमातून केली जाईल.
निश्चित रामराजे, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहिती करता.